आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा.
ही सगळी घुशींची बिळकं आहेत आणि त्यात हे शालेय पोषणचा हा अन्नसाठा आहे. कोणत्याही प्रकारे स्वच्छता किंवा निगराणी केलेली नाही. ही पूर्णपणे या गोडाऊनाला ह्या जाळ्या लागलेल्या आहेत.
जाळा इथं बघा ना, एवढा आहे ना हे पोत्याच्या
हा.
ए, सगळं शूटिंग घे बरं का
वर तीन तीन थापीवर हे आलंय भुशीनं माती नितीन भाऊ तीन तीन पोते चौथ्या थराच्या पोत्यापर्यंत माती बघायला येऊन बसल्या भुशी तांदूळ वडून आत नेला सगळा हे केला.
ये. हा? मार त्या लेंड्या बघा लेंड्या दाखव त्या हातात घे लेंड्या एक.
तिसऱ्या थरापर्यंत आलाय बाबा पोत्याच्या लाईनी जशा उभं केलेल्या आहेत तिसऱ्या तिसऱ्या थरापर्यंत भुशीनं हे करून टाकले
आणि ही
हे पन्नास किलोचं वजन म्हणून हे ठिका भरलेलं आहे. प्रत्यक्षात वजन केल्यानंतर त्याचं एक्केचाळीस पॉईंट आठशे.
एखादं पोतं काढा अजून एखादं काढा की त्यात साहेबाला हे साहेबाच्या देखत अजून एक काढा गाडी बघा की.
अजून काढा साहेबांच्या आत घे रे ठीक आहे. कोल्हापूर या ठिकाणी आम्ही शासकीय गोदामामध्ये ज्यामध्ये शालेय पोषण आहार संपूर्ण तालुक्यातून तालुक्याला वितरित केला जातो त्या गोदामामध्ये प्रत्यक्षात आलो असता अशा प्रकारच्या लेंड्या असलेलं तांदूळ आणि इतरत्र सर्वत्र घाणीचं साम्राज्य असलेलं आणि प्रत्यक्षात वजन मापे चुकीचं असलेलं या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. सदर जे भोजन आहे जे अन्न आहे ते प्रामुख्याने आमच्या दलित समाजातील मुलं मुली आणि इतर सर्वच शालेय विद्यार्थ्यांच्या अ, आरोग्यासाठी अत्यंत घातक स्वरूपाचं आहे. आम्ही संपूर्ण नागरिक या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि हा जो कोणी ठेकेदार आहे त्याला तात्काळ अटक करावी तसेच हे गोदाम तात्काळ सील करावे आणि जे अधिकारी यामध्ये मिलिक भगत आहेत ज्यांचं अशा प्रकारच्या कारस्थानाला सहकार्य आहे त्या अधिकाऱ्यांच्या वरती गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आम्ही येणाऱ्या सव्वीस जानेवारीला रास्ता रोको आंदोलन करणार आहे. तरी प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन अं, हे गोदाम सील करावे अशी मागणी मी या माध्यमातून करत आहे. भ्रष्टाचार बंद करा या ठेकेदारांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो. मागची नेती आपल्याच घे झाली एक ना एक ठिक घ्या सगळं वजन काटा ही घाण घ्या. सगळी रेकॉर्डिंग घ्या रेकॉर्डिंग घ्या सगळं.
आज सांगोला तालुक्यातील कमलापूर या ठिकाणी अ, शासकीय पोषण आहाराचं जे गोडाऊन आहे त्या गोडाऊनमध्ये लहुजी पॅन्थर सेनेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही आलो असता आम्हाला या ठिकाणी संपूर्णपणे लेंड्या मिश्रित तांदूळ या ठिकाणी सापडलेला आहे. तरी आणि हे जे टेंडर वाटप आहे हे संपूर्ण तालुक्यामध्ये केले जाते. त्यामुळं गोरगरिबांच्या मुलांना अ, जीविताला धोका निर्माण होण्याची जी संभावना आहे त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी सदरचे गोडाऊन सन्माननीय प्रशासकीय अधिकारी नवले साहेब आणि भंडारे साहेब यांनी सील केलेलं आहे. तरी मी तालुक्यातील सर्व शाळांना विनंती करतो की अशा प्रकारचे जे खराब झालेले अन्न आहे निकृष्ट दर्जाचे ते कोणत्याही शाळेने स्वीकारू नये. आणि हा जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारावर कठोर कठोरातली कठोर कारवाई करावी या मागणीसाठी उद्या आम्ही चोवीस तारखेला तहसीलदारांना निवेदन देऊन सदर ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत आहोत. अन्यथा सव्वीस जानेवारीला रत्नागिरी हा राष्ट्रीय महामार्ग आम्ही बंद पाडू असा या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत. तरी या प्रकारचे निवेदन आम्ही साहेबांना देत आहोत. साहेबांनी ते स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. फोटो काढतो.
मॅन्युफॅक्चरिंग डिसेंबर चोवीस एक्सपायरी सप्टेंबर पंचवीस.